पन्हाळा तालुक्यातील कोलिकपैकी चाफेवाडी येथील छत्रपती शाहू महाराज पुतळा परिसराच्या सुशोभीकरणासाठी सर्वतोपरी मदत करू असे आश्वासन पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांनी दिलं. छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती जांभळी खोऱ्यातील कोलिकपैकी चाफेवाडी येथे साजरी करण्यात आली. त्यावेळी त्या बोलत होत्या. तहसीलदार शिंदे यांच्या हस्ते पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. पुतळ्याच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. पन्हाळा तालुक्यातील कोलिक परिसरात छत्रपती शाहू महाराजांनी हत्ती संवर्धनाचा प्रयोग केला होता. त्यासाठी येथील जंगलातील शिवारांना आरक्षित करण्यात आलं होतं. हत्तींच्या संवर्धनासाठी गगनबावडा, पन्हाळा व शाहूवाडी तालुक्याच्या वनहद्दीत मोठा चर मारण्यात आला होता. त्यांचा हा प्रयोग अयशस्वी झाला असला तरी राजर्षी शाहू महाराजांचे वन्य प्राण्यावरील प्रेम सिद्ध झाले आहे. त्यांच्या स्मृती कायम ठेवण्यासाठी 1974 साली पांडुरंग राऊत यांनी लोकसहभागातून चाफेवाडी येथे पुतळा उभा करण्यात आला होता. मात्र पुतळ्यावरील छत्रासह परिसराचे सुशोभीकरण होणे गरजेचे आहे. त्यामुळे या दुर्लक्षित पुतळ्याच्या परिसराच्या सुशोभीकरणासाठी मदतीचे आश्वासन तहसीलदार शिंदे यांनी दिलं आहे. पुढच्या वर्षी जयंती कार्यक्रम मोठ्या पद्धतीने घेऊन लोकसहभाग वाढवावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केलं. प्रारंभी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलं. कळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, मंडलाधिकारी नलिनी मोहिते, तलाठी प्रज्योत निर्मळे, एकनाथ गंभीरे, अनिल पर्वतेवार, वीना कांबळे, सरपंच पूजा पाटील, पोलीस पाटील संजय पाटील, ग्रामसेवक सुरेश पाटील, कोतवाल बापू पवार, सुभाष सावंत, हर्षवर्धन माने, भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष उत्तम जाधव, सरचिटणीस सत्यम माळवी, समता सैनिक दलाचे अजय माळवी, अमोल कांबळे, राहुल जाधव, विलास कांबळे, अनिल माळवी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
मी माधवी शिंदे, तहसीलदार पन्हाळा. आज चाफेवाडी, कोलिक सजामधल्या चाफेवाडीमध्ये मी शाहू महाराज जयंतीनिमित्त इथं पुष्पहार अर्पण करण्यासाठी आज इथं आलेली आहे. 1974 साली या पुतळ्याचं अनावरण झालं आणि ऐतिहासिकदृष्ट्या या पुतळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे महत्त्व लक्षात घेताच आम्ही आज या जयंतीच्या निमित्तानं असं ठरवलं की पुढच्या वर्षी इथे या कार्यक्रमाचं मोठ्या स्वरूपात आम्ही आयोजन करणार आहे. त्याचबरोबर या पुतळ्याच्या भागातील जी काही परिसर आहे तो सजावट करण्यासाठी किंवा आवश्यक तिथे ज्या काही सुविधा आहेत त्याच्यासाठी प्रशासनाच्या वतीनं जी काही आवश्यक मदत लागेल ती मदत आम्ही तालुका प्रमुख म्हणून तुम्हाला नक्की करेन. या ठिकाणी यासाठी आवाहन करते. त्याचबरोबर इथं दरवर्षी जो कार्यक्रम होतो त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचा तसेच शाळांमधील विद्यार्थ्यांचा सहभाग अपेक्षित आहे. तो देखील सहभाग सर्वांनी इथं नोंदवावा असेही आवाहन या कार्यक्रमाच्या
ग्रामपंचायतीने किंवा प्रशासनाने पाण्याची आम्हाला कायमस्वरूपी व्यवस्था करून द्यावी. त्याचबरोबर हा पुतळा 1970पासून ऊन वारा सावलीचा सामना करत इथं उभा आहे. पण याच्यावरती विविध प्रकारचे पक्षी येऊन बसतात, विष्ठा टाकतात. तर ज्या राजानं संपूर्ण या जिल्ह्याला पाण्याची सोय करून दिली आणि कायमस्वरूपी छत्र उभा केलं, तर त्या राजाच्या पुतळ्याला कायमस्वरूपी छत्र उभा राहावं असे आम्ही प्रशासन ते कायमस्वरूपी.
छत्र जेणेकरून वारा, पाऊस यापासून पुतळ्याचं संरक्षण होईल, अशी आम्ही 22 मागणी करत आहे.